नमस्कार, माझं नाव कुमारी राधिका उदय पेंडसे. माझं गाव सांगली. आजच्या माझ्या भाषणाचा विषय आहे swami vivekanand एक तेजस्वी व्यक्तिमत्वाचे महापुरुष. असामान्य बुद्धिमत्ता, जाज्वल्य देशाभिमान, प्रखर चारित्र्य अशा तेजस्वी व्यक्तिमत्वाचे महापुरुष म्हणजे swami vivekanand. अवघ्या 39 वर्षाच्या आयुष्यामध्ये स्वामीजींनी भारताला आणि जगाला जी विचारांची आणि कृतीची देणगी दिली ती प्रेरणादायक आहे. नुकतीच 12 जानेवारीला त्यांची जयंती झाली. त्या राष्ट्रीय युवक दिनाच्या निमित्ताने ही माझी त्यांना शब्दरूपी आदरांजली. स्वतःच्या छातीवर दोन्ही हातांची घडी घालून उभे असलेले स्वामीजींचे तेजस्वी छायाचित्र जरी नुसते पाहिले तरी दिव्यत्वाचा साक्षात्कार होतो. नरेंद्र हे स्वामीजींचं मूळ नाव. नरेंद्रनं झाडावर चढू नये म्हणून आई भुवनेश्वरी त्याला म्हणायची, अरे झाडावर चढू नकोस, तिथं ब्रह्मराक्षस बसलाय बरं का. थोड्या वेळानं नरेंद्रला शोधून दमलेल्या आईच्या कानावर शब्द यायचे, ए आई, मी इथं झाडावर बसलोय, बघतोस तो ब्रह्मराक्षस कुठे आहे ते. स्वामीजी म्हणायचे, भय संपलं की राक्षसही संपतो आणि हाती येतं ते फक्त ब्रह्म. स्वामीजींनी सगळ्याच भारतीयांना बलोपासनेची शिकवण दिली. असहाय्य भारतीयांना त्यांनी सांगितलं, मित्रांनो, हनुमंताचा आदर्श घ्या, व्यसनांचा त्याग करा, भरपूर आणि नियमित व्यायाम करा, खेळ खेळा, दुर्बलतेला मूर्खपणा माना, आचार विचार तेजस्वी ठेवा, सामर्थ्य संपन्न व्हा, तुम्ही सिंह आहात, मेंढरासारखे वागू नका. त्यांनी प्रयत्नवादावर नेहमीच भर दिला. इच्छाशक्ती, अविरत प्रयत्न, कठोर परिश्रम हीच ध्येयप्राप्तीची साधनं आहेत. अपयशाला घाबरू नका आणि क्षुल्लक चुकांची खंत बाळगू नका. 1000 वेळा अपयश आलं तरी पुन्हा 1001व्या वेळी फिरून प्रयत्न करा, असा त्यांचा संदेश होता. जागतिक सर्वधर्म परिषदेतल्या स्वामीजींच्या शिकागोमधील बंधूंनो आणि भगिनींनो या दोनच शब्दांनी सारी सभाच जिंकली. वक्तृत्व कलेची त्यांची व्याख्या म्हणजे वादापेक्षा संवादातूनच श्रोत्यांना जिंका. उत्तम वक्ता म्हणजे काय, तर आवेश, आर्जव, ठामपणा आणि सौजन्य यांचा सुंदर मिलाफ म्हणजे वक्तृत्व.
मनाच्या एकाग्रतेमुळे जगात अशक्य ते शक्य होतं असं त्यांचं मत होतं. एकदा कॅलिफोर्नियात स्वामीजी नदीकिनारी गेले होते. तिथं काही तरुण एका फळीच्या तुकड्याला अंड्याची टरफलं लावून ती नदीच्या पाण्यात सोडून बंदुकीची गोळी त्याला अचूक मारण्याचा सराव करत होते. पण ते कुणालाच जमत नव्हतं. ते बघून हसणाऱ्या स्वामीजींना ते तरुण म्हणाले, हसणं खूप सोपं आहे स्वामीजी, तुम्ही दाखवा बघू नेम धरून. स्वामीजी लगेच म्हणाले, मी बंदूक हातात घेतो आणि अचूक नेम साधतो. आणि त्यांनी ते केलं देखील. आणि म्हणाले, मुलांनो, यापूर्वी मी बंदूक हातात सुद्धा धरली नव्हती, फक्त मन आणि बुद्धी एकाग्र केल्यामुळं मला हे जमलं. या एकाग्रतेमुळं स्वामीजींना एखाद्या ग्रंथातले कवितांमधील पानांमागून पानं, उतारेच्या उतारे केवळ एका वाचनात तोंडपाठ होत होते. त्यांनी संपूर्ण जगाला आणि भारताला चार अभिजात विचारशिल्पांची देणगी दिली: ज्ञानयोग, भक्तियोग आणि कर्मयोग आणि राजयोग. भारतीयांनी पाश्चात्यांचं आंधळं अनुकरण करण्यास त्यांचा विरोध होता, पण त्यांच्या चांगल्या गोष्टी तुम्ही नक्की स्वीकारा असं ते म्हणत. सर्व धर्मांबद्दल त्यांच्या मनात नितांत आदर आणि पूज्य भाव होता. ज्या देशात स्त्रियांना सन्मान आणि समानता मिळते त्या देशाची उन्नती होते असं ते म्हणत. संपूर्ण भारत गुलामीच्या अंधारात बुडून गेला होता तेव्हा स्वामीजींनी रामकृष्ण मिशनाची स्थापना केली. संपूर्ण भारतभर आणि जगभर त्यांनी प्रवास केला. सतत ज्ञान प्रसार, संघटन आणि सेवा करून देशाभिमान जागवला. जातीभेद आणि अंधश्रद्धा यांच्यावर प्रहार केला. परमेश्वरावर नितांत श्रद्धा ठेवा, पण ती डोळस असावी, कर्मकांड नसावं, असं त्यांचा संदेश होता. रामकृष्ण मिशनमधून त्यांनी गरिबांची सक्रिय सेवा केली. दुष्काळी भागात मदत, आजारांची शुश्रूषा, स्वच्छता, गरिबांना अन्नदान केलं. अनाथ बालकाश्रम सुरू केले. हिंदू धर्माची महती सगळ्या जगभर पसरवली. युवकांना देशभक्ती, सेवाभाव आणि अनुशासन यांचं प्रशिक्षण दिलं. व्यायाम, प्राणायाम, योगविद्या यांचा प्रसार केला. देशोदेशीच्या चांगल्या गोष्टी त्यांनी आत्मसात कराव्या म्हणून प्रयत्नही केले. युवकांची त्यांची व्याख्याच बघा. चेहऱ्यावर तेज आहे, देहामध्ये शक्ती आहे, मनामध्ये उत्साह आहे आणि बुद्धीमध्ये विवेक आहे, मातृभूमीवर प्रेम आहे. त्यांच्या कल्पनेतले असे युवक होण्याची आपण निश्चय करूया. धन्यवाद.